रामकृष्ण हरी. तर संध्याकाळचे साडेसहा वाजले. खूप आज इतकं ऊन होतं, इतकं ऊन होतं, उन्हाने इतका त्रास होतो आहे. घरातून असं बाहेर निघूश वाटत नाही, नुसतं थंड थंड पाणी पिवा वाटतंय. आणि तर या उन्हाची थोडी काळजी घ्या, कारण खूप वा म्हणजे खूप म्हणजे खूप ऊन पडतं आहे आणि या उन्हाने खूप असं लोक आजारी पडत आहे. खूप म्हणजे दवाखान्यामध्ये इतकी गर्दी आहे का या दिवसात उन्हाळ्यामध्ये कधी सर्दी खोकला होतो का, इतका सर्दी खोकला सर्दी खोकल्याचेच पेशंट आहे. ताप, सर्दी, खोकला, जुलाब, तर हे उन्हापासूनच आहे सगळं त्रास. तर थोडी काळजी घ्या उन्हाळ्याची सगळ्यांनी. तर व्हिडिओ बनवायचं एक कारण असं होतं का दोन चार नवरदेव आहे आमच्याकडं, तर मुलीच भेटून नाही राहिल्या नवरदेवांना. ते मुलीवाले, मुलगी काय म्हणती मला नोकरीवाला पाहिजे, मुलगी म्हणती मला नोकरीवाला पाहिजे. आणि मुलीचे आईवडील काय म्हणता, नोकरी पण पाहिजे, शेती पण पाहिजे. आता तुम्ही सांगा, ज्यांना शेती जर असली जास्त तर ते कशाला नोकरी करायला जातील सांगा बरं. आणि जो नोकरीला गेला त्याला जर शेती असती तर तो कशाला नोकरीला गेला असता. तो तिकडं काही का नोकरी कराना, काही त्याच्या जे हाडाचं पाणी का करीना तो तिकडं जाऊन, पण त्याला नोकरीच करायला कारण कारण राहतं का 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 त्याला शेती नाही राहत म्हणून तो नोकरीला जातो. पण ज्याला जास्त शेती आहे तो कशाला नोकरीला जाईल सांगा बरं. त्याला शेतीच करणं आहे ना. तर असे काही मुलींच्या समस्या झाल्या आहे का, मुलीचे मुलगी म्हणती नोकरीवाला पाहिजे, मुलीचे आईवडील म्हणते शेती पण पाहिजे, तेव्हा करायचं काय सांगा आता. कुठून कसं काय त्या शेतकऱ्याने कसं जगायचं आणि त्या नोकरीवाल्याने कसं जगायचं. नोकरी पण पाहिजे, शेती पण पाहिजे, मुलीला शेतात कामाला पण नाही जाऊ द्यायचं. मग तुम्हाला शेती काला लागती? तुमची मुलीला जर तुम्हाला शेतीला कामाला नाही जाऊ द्यायचं आहे तर तुम्हाला शेती कशाला लागते? अहो कोणाला पण जर विचारलं ना तुमच्याकडं मुलगी आहे का, आहे म्हणत्या, मुलगी आहे, नाही म्हणती नाही आहे, पण ते पहिले विचारतं तुमचा मुलगा काय करतो, तुम्हाला शेती किती आहे. मग तुम आपण त्यांना प्रश्न केला, तुम्ही शेती विचारत्या का तुम्हाला तुमची मुलगी शेती करणार आहे का, तर नाही, आमची मुलगी शेती करणार नाही. मग यांना जमीन कशाला लागती? यांची मुलगी जर शेती करत नाही तर यांना जमीन कशाला लागती? हं? म्हणजे किती लोकांनी हे केलं आहे. आणि मग जर मी मागं असाच व्हिडिओ टाकला तर लय लागला लोकांना, लय चटके लागले त्याचे काही काही बायांना. आणि मग ते शे शेती नाही शे शेती नाही करायची, नोकरीवालाच पाहिजे, असाच पाहिजे, तसाच पाहिजे. आणि ती कवनिक पळून जाती. मग काय करते हे, काय करते सांगा, कवनिक जाती पळून मग ती.
मग काय करते ही आईवडील? शेती का नोकरीवाला पाहायला जाते का तिला? नोकरीवाला पाहून आणत्या, मग द्या त्या परत त्याच्या हवाली करून. मग ती जाती ना पळून, ती तर एकदम तिथं काहीच पाहत नाही, मग त्याच्याजवळ काहीही पाहत नाही ती, फक्त तिला आवडला आणि चालली. अरे मग असं नका ना करू, मुलीच्या आईवडिलांना द्या, शेतकऱ्याला द्या. असेल एखादा कमी शेतीवाला असेल, एखादा जास्त शेतीवाला असेल, एखादा नोकरीला असेल, जो तकदीरात असेल त्याला करून द्या. असं नका करू का आमची मुलगी शेती नाही करणार आणि आमच्या मुलीला नोकरीवालाच पाहिजे, नोकरी असली तर शेती पण पाहिजे, शेती असली तर नोकरी पण पाहिजे, असं कुठं चालतं का? हं? तुम्हाला पण तुम अहो जे रोजाने कामाला जाते का, रोजराजीने करते का, ते त्यांना तर शेती पण नाही आहे, तरी ते म्हणते आमच्या मुलीला नोकरी पाहिजे आणि शेती पाहिजे. का बरं यांनी नाही, यांना नाही का मुलगा? यांच्या मुलाच्या वेळेस नाही लोक असंच म्हणणार का आम्हाला नोकरी पाहिजे आणि शेती पाहिजे म्हणून? मग हा विचार का करत नाही पब्लिक? पब्लिकने हा विचार पण करायला पाहिजे का आपल्याला मुलगा आहे, आपण तर लोकांची शेतमजुरी करतो, मग आपली मुलगी मागताय लोक तर चांगल्या याच्याने तर द्यायला पाहिजे ना आनंदामध्ये. ती मुलगी जर पळून जायच्या आधी जर आनंदाने हवाली केली एखाद्याच्या तर चांगली गोष्ट नाही होणार का? मग ती मुलगी पाहती पाहती ती म्हणती माझ्या आईबापाच्या ऐपतच नाही लग्न करायची, ती जाती पळून. मग मग काय करायचं? हं? पळून जाते म्हणलं तर मग लय लोकांना चिमटे लागत्या, लोक तर लगेच म्हणत्या असं बोलायचं तुम्हाला काय अधिकार आहे, तसं बोलायचं तुम्हाला काय अधिकार आहे. आणि मग हे अधिकार कुठं चालले हे पळापळीचे? हं? जात्या पळून तिकडं आणि मग टाकी त्या लोकांच्या पोरायला मारून. हं? मग मुलीला का नाही मारती? मग मुलीचं कसं काय हे करत्या? मुली मुलीसाठी लोकांच्या मुलाला का मारून टाकत्या मग? का बरं आपली मुलगी पण चुकती ना तिथं? का नुसतं लोकांचा मुलगाच चुकवतो का पळून गेल्यानंतर? मग त्याला मारून टाकी त्या. असं का असं का बरं करते मग लोक? मग त्याच्यापेक्षा तुम्ही जे आनंदाने आलं आहे तिथं योग्य वाटलं आहे, जिथं आहे चांगलं आहे, आपले मध्यस्थी म्हणते आहे चांगलं आहे तर द्यायला पाहिजे ना. तर मध्यस्थीचं सुद्धा ऐकते नाही, मध्यस्थ्याला सुद्धा ते जुमलती नाही, ते असे वर जाते आणि खाली येत्या, वर जाते आणि खाली येत्या. मग ती पोरगी भुरकून पळून जाती. मग बसा त्या तोंडजोडीत दारं लावून घरामध्ये. मग त्यांना असं होतं कोणाला तोंडही दाखवू नये, कोणी संग बोलू बी नाही. असे लोक आहे, अशी पब्लिक निघाली आजकाल, समजून घ्यायला कोणीच तयार नाही. आजकाल हे समजून घ्यायला कोणीच तयार नाही. इतके मुलं पडले बिना लग्नाचे आणि तरी ते मुलीवाले तयार नाही मुलांना द्यायला मुलगी. असं का करते लोक? अजून का बरं सुधराना लोक? अजून लोकांचे का डोळे उघडाना? का एक एक मुलगी दोन दोन नवरे करती, एक एक मुलगी दुसरा पहिला नवरा सोडून माहेरी येती, परत ती तिच्या मनाला वाटलं तो दुसरा करून निघून जाती. मग असं का त्या मुलीच्या आईवडिलांचे डोळे का नाही उघडती? का मुलींना चांगले संस्कार नाही देती? हं?
जसे लोकांच्या मुलाला मारून टाकत्या, ते मुलीला घेऊन पळून जातो तो तर तर ती मुलगी नाही चुकेल राहत का? मुलगा चुकेल राहतो का? दोघं चुकेल राहत्या ना. आपल्याला दिसतं ना डोळ्याने दोघं चुकले, मग मुलालाच का बरं मारून टाकत्या मुलीकडचे? दोघांना मारायला पाहिजे. असं दोघांना पण का मारायला पाहिजे? दोघांना काय शिक्षा द्यायची ती दोघांना पण द्यायला पाहिजे. नुसती मुलीला मुलाच्या घरच्यांना नाही द्यायला पाहिजे. का का ते दोघांच्या मताने गेलेले असते, ते एकट्याच्या मताने तो काही तिला अपहरण करून घेऊन नाही गेलेला राहतो. दोघांच्या मताने ते पळ पळेल राहते. मग का बरं त्याच्या एकट्याचंच हे करते? आता तिकडं ते लातूरमध्ये झालं, संगमनेरमध्ये झालं, एकटे एकटे आईबापाला एकटे एकटे मुलं त्यांना मारून टाकले. हा काहीच विचार नाही केला का त्या मुलीच्या घरच्यांनी का आपली पण मुलगी चुकली तिथं, दोघं चुकले, दोघांच्या मताने पळाले का चला बा तिने काही आपल्या मुलीला बलात्कार केला का आपल्या मुलीला बळच ओढून नेलं, असं काही नव्हतं ना. दोघांच्या चुक्या होत्या ना तिथं. दोघांनी चु दोघांच्या चुक्या मान्य घ्यायला पाहिजे होत्या ना त्यांनी. दोघांना समजून सांगायला पाहिजे. नाही समजत होते तर त्यांना सुखी जगू द्यायला पाहिजे होतं ना. आता एकाला मारून एकाला जगून काय उपयोग आहे सांगा बरं? हं? काय उपयोग आहे? किती बी राहिलं तर ते शेवटी तिची त्या मुलीची काही किंमत राहिलीच नाही ना कोणत्याच गोष्टीमध्ये. तर असं लोकांनी विचार करायला पाहिजे. जसं आले स्थळ, मध्यस्थी चांगले राहिले, आलं एखादा शेतकरी येऊ, नोकरीवाला येऊ, स्थळ जर चांगलं आलं तर त्याला द्यायलाच पाहिजे. शेतकरी राहिला तर काय बिघडलं? अरे शेती बी केली तर तुम्हाला पोटाला पोटभर खाशाल ना. काय आहे नोकरीवाल्याचं बी? नोकरीवाल्याला एखादा चांगला नोकरीवाला नोकरी असली तर चांगली असली तर त्या नोकरीवाल्याची मज्जा आहे, नाहीतर काय उपयोग नाही. तो तिकडं त्या हाडाचं पाणी करतो, कष्ट करतो आणि ती बसती घरामध्ये मुंगिळीत, एवढ्यातच करायचं आणि एवढ्यातच खायचं आणि एवढ्यातच राहायचं, वाढवा काहीही होत नाही त्याच्यापासून. तसं शेतीचं कसं, एक दिवस तरी शेतकऱ्याला निसर्ग वाव देतं, एक दिवस तरी शेतकऱ्याची दिवस उजळतो. थोडे दिवस काढावं लागतं शेतकऱ्याला, पण एक दिवस तरी शेतकऱ्याचा उगवतो. तो कधी ना कधी शेतीला निसर्ग वाव देतो. तर असं आहे. तसं नोकरीवाल्याचं नाही आहे. नोकरीवाल्याचं दहा ते एकाची मजा राहती, नऊ जणांचं फक्त हाडाचं पाणी राहतं. आणि त्याच्या मागं जी गेलेली राहते त्याची बायको त्याच्या संगती, ती सुद्धा एवढं आहे ना, एवढ्यातच दिवस काढावा लागतो तिला, म्हणून तिला एवढं भेटतच नाही. तशी शेतकऱ्याचं कसं राहतं, शेतात जर गेली ना ती तर एवढी भाजी आणायच्या ऐवजी ती एवढी आणू शकती, एक जुडी आणायच्या ऐवजी दोन जुड्या काढून आणू शकते वावरातून, तिला कोणी नाही म्हणू शकत नाही. तसं ती शहरात जर गेली तर ती एका जुडीच्या दोन भाज्या कराव्या लागत्या, दोन. चांगला विचार करा, माझे व्हिडिओ बघून मला कमेंट करून सांगा, एका जुडीच्या दोन भाज्या कराव्या लागत्या काही वेळेस त्या नोकरीवाल्याला, तेव्हा त्याचा महिना निघतो तेवढ्या पगारामध्ये.
नाहीतर नाही निघत तेवढ्या पगारात, मै महिनाच निघत नाही शहरामध्ये. तसं शेतकऱ्याचं नाही आहे. शेतकऱ्याचं तुम्ही कोणाच्या बांधावर जरी उभे राहिले जाऊन, तिथं भाजी असली ना तर तो समोरचा शेतकरी म्हणतो तुम्हाला भाजीला घेऊन जा. तसं शहरातलं नाही म्हणत भाजीला घेऊन जा तुम्हाला. फक्त म्हणायला नोकरीवाला नवरा पाहिजे. कशाला गं बाई नोकरीवाला नवरा? शेतकरी नवरा करा ना तुम्ही, करून पहा ना शेतकरी नवरा. ज्यांनी आता या लोकांनी शेतकरी पहिले बायांनी केले त्या का मेल्या का शेती काम करून? नाही मेल्या. त्या उलट्या आनंदात खात्या प्यात्या, मस्त ताजं ताजं भाजीपाला वावरातून काढून आणत्या, मनाने दाण्याचं पोतं फोडत्या, दोन पायल्या दळण करायच्या ऐवजी तीन पायल्या दळण करत्या, दळून आणत्या, चार पोळ्या करायच्या ऐवजी आठ पोळ्या करत्या, चार पोळ्या खात्या, चार पोळ्या कुत्र्याला टाकीत्या, पण त्या पोटभर खात्या. तसं तुम्ही तर चार पोळ्या केल्या तर त्या दोन टाईम खाशाल शहरामध्ये. काय करत्या नोकरीवाल्याला नवरा? हां, काय करायचं नोकरीवाला नवरा? जी बाई लईच सुशिक्षित आहे, तिला लई म्हणजे शेतीतलं काहीच माहिती नाही, लई नाजूक आहे ती, तिला काहीच काम होणार नाही शेतातलं, त्या बाईने नोकरीवाल्याची अपेक्षा करावा. म्हणून शेतकऱ्याच्या मुलींनी नोकरीवाल्याची अपेक्षा करू नये. शेतकऱ्याने सुद्धा विचार करावा का आपली मुलगी का नोकरीवाल्याला द्यायची? आपण जर शेतकरी तर आपली मुलगी का द्यायची नोकरीवाल्याला? आपण पण चांगला शेतकरी पाहायचा, तिला सांगायचं बाई कुठे बी लात मारण पाणी काढ आणि पोटभर. असं आपण जर संस्कार मुलीवर टाकले तर मुलगी शंभर टक्के हो म्हणाल शेतकऱ्याला द्यायला. पण त्या मुलीच्या आधी मुलीच्या आईवडीलच नाही म्हणते शेतकऱ्याला द्यायला मुलगी. ते म्हणते नोकरीला आहे का, नोकरीला आहे का, कुठं कामाला आहे, कुठं काय आहे? अरे काय शेतकरी तुम्ही, तुम्ही शेतकरी असून तुम्ही त्या मायभूमीमध्ये पोट भरत असून तुम्ही तुमच्या मुलीला म्हणता का शेतकऱ्याला नाही द्यायची, नोकरीवाल्याला द्यायची. मग तुला शेती का लागत, शेती का लागत तुला झक मारायला? बघा कसं माझा व्हिडिओ कसा वाटतो मला नक्कीच कमेंट करून सांगा.